हाय फ्रेंड, Sachin Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे शेतामध्ये लसूण काढायला. बघा, लसूण असा आला आहे आपला, असं उपटून काढायला लागतो त्याला. हा लसूण दिवाळीच्या आधी लावलेला आहे, आता तो काढणीला आला आहे. बघा, गावरान आहे आपला देसी लसूण. आणि त्याला अशी फूट आली असली ना लसणाला, तो वेगळा ठेवायचा, कारण तो पुढच्या वर्षी आपल्या बेण्याला वापरता येत नाही. तो आपल्या रेग्युलर भाजीसाठी वापरू शकता, पण लावण्यासाठी योग्य नसतो आपल्याला. असं लसूण आहे. काल एवढा हा पट्टा मम्मीने मी काढलेला आहे. हा लसूण ठेवला आहे ना इकडे साईडला, तो फुटीचा लसूण म्हणतात त्याला. अशी फुट आलेली असते, ते साईडला ठेवायचं, पण तो आपल्याला पुढच्या वर्षीसाठी वापरता येत नाही बेण्यासाठी. बेणं म्हणजे नवीन रोप लावण्यासाठी त्याला बेणं म्हणतात आपल्याकडं. तुम्ही काय काय म्हणता मला कमेंटमध्ये सांगा. मग आपलं सूर्योदय किती छान दिसतंय. हे आपलं शेती बीती सगळं. हे पेरूची बाग आहे आपली. ही खालची पेरूची बाग बघा, किती छान सुंदर रम्य वातावरण आहे. आमचं टिप्या तिथे वरडतोय बघा. टिप्या, काय टिपो? टिपू. बघा किती छान आहे पेरू आपले. ही छाटणी केलेलं आहे, त्याला आलेलं आहे छोटे छोटे फळं. बघा, असे छोटे छोटे फळं आलेले आहेत. बघा, हे आपलं भोपळे.
अजून तुम्हाला कवळा कवळा भोपळा दाखवतो तुम्हाला. हे आपल्या इकडं असे रानभाजी येतात, पातर. ही पातर आपल्याला जेवणाबरोबर खायला खूप छान असते, चांगली लागते एकदम. बघा, छोटा भोपळा मस्त आले बघा. बघा, किती छान एकदम वातावरण सुंदर आहे आपल्याकडं. आपलं गाव निमगाव केतकी आहे, बारामतीपासून पुढे 40 किलोमीटर, निमगाव केतकी. बघा, तुम्हाला शेवग्याची शेंगा दाखवतो जरा. एकदम गावरान आहे हा आपल्याकडे. बघा, असे शेवग्याची शेंगा आहेत, गच्च भरलेले आहे शेवग्याच्या शेंगा. बघा, आभाळ बघा किती छान सुंदर दिसतंय, सूर्योदय. बघा, असं आपण लसूण काढलेला आहे. तुम्ही तुमच्या शेतात असं लसूण काढलेलं आहे का कधी? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कधी कधी असं तुटून राहतो, तो काढायचा असं उपटून. बघा बघा, असं राहतो तो खाली, तो पण काढायचा आपल्याला.
मग असं राहतो, त्याचं तुटतो ना, त्याची पात तुटली की मग तो खाली राहतो. असं निघालं लसूण आपलं. आता ह्याला घरी जाऊन स्वच्छ करून त्याचं हे खालचं हे त्याच्या मुळे असते ते तोडायचं, वरचा खराब पाला काढायचा, नंतर त्याच्या जुड्या बांधायच्या. जुड्या बांधून आपण थोडा सुकून तारेला लटकून ठेवायचं पत्र्याखाली असं, किंवा शेडखाली वगैरे किंवा गॅलरीखाली.